नमस्कार मित्रांनो, मी इंजिनियर रविजित प्रल्हादराव काळे दर्यापुर_कट्टा या पॉडकास्टमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. Powered by Amol photo studio, civil line, Daryapur. एक खास पॉडकास्ट आपल्या शहरासाठी आणि आपल्या प्रश्नासाठी घेऊन येत आहोत. तर आज आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून दर्यापूरच्या राजकारणातील एक ओळखीचं, शांत स्वभावाचं आणि युवकांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व असलेल्या नेत्याशी संवाद साधणार आहोत. विशेष म्हणजे या पाहुण्याची स्वतः एक प्रभावी नगरसेवक म्हणून आणि उल्लेखनीय कामगिरी केली आहे आणि त्यांच्या या त्यांच्या वडिलांनी समाजसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून दर्यापुरा सेवेचं महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. आपल्या पाहुण्यांसाठी, समाजासाठी आणि काम करण्याची एक वेगळीच कार्यपद्धत आहे. विशेष गरजू गोरगरीब लोकांना आणि अडचणी शांतपणे समजून घेऊन त्यावर योग्य उपाय शोधणे आणि कुठे तांत्रिक अडचण असेल तर ती सुजतपणे सोडवणे हा त्यांचा भर असतो. या धावपळीच्या राजकारणात आणि विशेष म्हणजे आपल्या दर्यापूरच्या राजकारणात माणुसकीची किंमत कशी जपायची हे त्यांच्या कार्यशैलीतून शिकण्याजोगतं आहे. तर आज आपल्यासोबत आहे खास उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दर्यापूर शहर अध्यक्ष अमोल अशोकसिंह गहरवार. नमस्कार.
नमस्कार.
येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य नगर परिषदसाठी निवडणुका होणार आहेत आणि आपल्या निवड आपल्याला निवड करायची आहे ती योग्य व्यक्तीची, ज्याच्याकडे दृष्टी आहे, कृती आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ऐकण्याची तयारी आहे. तर आज आपण बोलणार आहोत आपल्या शहराच्या काही अगदी जवळ जवळच्या गोष्टीवर, जसे की रस्ते, पाणी, स्वच्छता, प्रशासक, विकास आणि हो थोडंसं आपल्या दर्यापूरच्या राजकारणाबद्दलही आणि त्या या राजकारणातील आतापर्यंतचा त्यांचा प्रवास सुद्धा. चला तर अमोलजी, गप्पांना सुरुवात करूया. अमोलजी, आपल्या या राजकीय प्रवासाबद्दल आणि तुम्ही लोकांना काय सांगाल? तुम्हाला एक राजकीय वारसा लाभलेला आहे आणि एक नगरसेवक म्हणून तुम्ही एक उत्तम कामगिरी बजावलेली आहे. तर आजपर्यंतचा हा तुमचा प्रवास कसा होता आणि याबद्दल तुम्ही थोडं काय सांगाल?
<clears throat> माझे वडील स्वर्गीय अशोकसिंग गहरवार हे माजी नगराध्यक्ष होते आणि त्यांचा वारसा हा मला लाभलेला आहे आणि त्या वारसाला जपून मी ह्या राजकारणात माझी एंट्री झालेली आहे. आणि राजकारणात एंट्री करत असताना मला माझ्या वडिलांचा आदर्श समोर ठेवून येणाऱ्या जे काही त्यांना त्यावेळेस जे लोक त्यांच्यासोबत होते, ज्यांनी त्यांना साथ दिली, त्या लोकांच्या समस्या आणि ज्या न दर्यापूर नगरपालिकेतले जे काही समस्या असतील त्या समजून घेऊन त्या लोकांच्या समाधानी करणं हे माझं कर्तव्य आहे.
हो हो हम्म हम्म
म्हणून मी या राजकारणात मी पदार्पण केलेलं आहे.
अमोलजी, आपल्याजवळ प्रश्नाची खूप मोठी यादी आहे आणि दर्यापूरचे प्रश्न आहेत. एक YuvaNeta म्हणून तुम्हाला दर्यापूरचं एक नेतृत्व करायचं आहे, तर प्रश्न खूप आहेत आणि उत्तराची अपेक्षा करतो.
तर अमोलजी, पवार घराण्याशी तुमचं अजूनही नातं आहे. अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय हा तुमचा वैयक्तिक होता की राजकीय निर्णय होता? यामागे काही खोडके साहेबांचा स्थानिक श्रेष्ठ नेत्यांचा काही सल्ला या काहीतरी खोडके फॅक्टर काहीतरी होता?
महाराष्ट्रात कसं आहे, कुटुंब पवार कुटुंब हा महत्त्वाचा आहे राजकीय दृष्टिकोनातून.
बरोबर
आणि माझे वडील हे पवार साहेबांसोबत एकनिष्ठ होते आणि एकनिष्ठ करत असताना आता जे आताचे जे घडामोडी आहे त्या घडामोडी समोर ठेवून आणि एक कसं आहे, राजकारणात तुम्हाला गॉडफादर पाहिजे.
बरोबर. हम्म हम्म बरोबर.
आता गॉडफादर आम्ही जिल्ह्याच्या ने नेते म्हणून, विदर्भाचे नेते म्हणून संजय खोडके साहेबांच्या सोबत आहोत. त्यांचा नेहमी आम्हाला मार्गदर्शन असते.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही येणाऱ्या आणि आता जे जे सत्तामध्ये आहे, ते सत्तेचा विषय असा आहे की आपल्या लोकांचे जेव्हा काम आपण करतो ते त्या कामाले त्यांना न्याय भेटला पाहिजे, म्हणून आपण सत्तेसोबत राहिलं पाहिजे.
बरोबर. हम्म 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 म्हणजे तुम्ही सत्तेला महत्व दिलेलं आहे.
सत्तेला महत्त्व दिलेलं आहे, लोकांच्या कामाला महत्त्व दिलेलं आहे, काम लवकर झालं पाहिजे.
बरोबर.
अजितदादांचं काम एकदम सकाळी सहा वाजतापासून चालू होते.
एक युवक नेत्यांना एक एक महत्वपूर्ण त्यांची काम करण्याची पद्धत एक वेगळी वेगळी असते.
पद्धत वेगळी वेगळी पद्धत आहे त्यांची, म्हणून आम्ही अजितदादांसोबत सध्या त्यांच्या शहर अध्यक्ष म्हणून सध्या काम करत आहोत.
बर, प्रश्न आहेत, महायुती समन्वय न झाल्यास तुमचं पाऊल काय असणार आहे? जर जर सगळ्या पक्षांनी जर समजा बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जर एकला चलोराचा नारा दिला तर अशा परिस्थितीत दर्यापुरात तुमची राजकीय रणनीती काय असेल? तुम्ही कोणत्या मुद्द्यावर लोकांशी जुळले जाणार आहात?
सध्या माझ्याकडे शहराची जबाबदारी आहे.
बरोबर.
शहराची जबाबदारी पक्षाच्या जिल्हाध्यक्षाने माझ्याकडे दिलेली आहे आणि मला दर्यापूर शहरात जे नगरपालिकेच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे त्यासाठी पक्षाला मजबूत करत आहे.
हम्म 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 बरोबर. हम्म हम्म
मजबूत करत असताना मला सर्व जेवढे प्रभाग आहेत तेवढे प्रभागात आमचे कसे कार्यकर्ते जुळतील, कसे कार्यकर्ते तयार होतील त्याच्याकडे माझं लक्ष राहील.
हो.
आणि जे काही येणाऱ्या निवडणुकीच्या जे तीन पक्षाचा इथं समन्वय होणार आहे ते येणाऱ्या काळात आम्ही करू.
आता कसं आहे, दर्यापुरात खूप वर्षापासून काँग्रेस आणि शिवसेना ह्या आपल्या दर्यापुरात स्थानिकमध्ये बळकट आहे. तर राष्ट्रवादीसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार? म्हणजे राष्ट्रवादी बळकट होण्यासाठी आणि जर समजा एकला चलोचा नारा जर दिला तर तुमचा याच्यात काय स्टेप्स राहणार, काय स्ट्रॅटेजी राहणार? कारण की तुम्हाला पूर्ण नगरसेवकमध्ये पूर्ण लढायचे आहे, पूर्ण सीट्स लढायचे आहे. तर एकला चलोच्या नाऱ्यात तुम्ही काय लोकांना तुम्ही कसे समोर जाणार?
तयारी आमची पूर्ण राहणार आहे. आम्ही तयारी पूर्ण व्यवस्थित करणार. बारा प्रभाग आहेत आमचे, बारा उमेदवारीची, बारा प्रभागात पंचवीस उमेदवारीची आमची तयारी राहणार आहे.
बरोबर.
आणि जर पक्षश्रेष्ठींच्या इकडून आणि जे आमच्या इथं समन्वय होणार आहे पक्षाच्या इकडून, त्याच्यानंतर जर आमची युती झाली तर तसा निर्णय आम्ही घेणार आहोत.
हम्म हम्म. ओके,
सध्या आमची परि जे पक्षाची जी भूमिका आहे ते पक्ष वाढीसाठी आणि येणाऱ्या निवडणुकीत सामोरे जाण्यासाठी आम्ही पूर्ण तयारीत आहोत.
ठीक. आता तुम्ही नगरसेवक म्हणून काम करताना एक असं वेगळं काय केलं? तुम्ही एक स्वतः नगरसेवक राहिलेला आहे, तुमच्या एरियामध्ये तुम्ही एक भवानीवेशमध्ये तुम्ही नगरसेवक राहिलेला आहे, तर तुम्ही एक नगरसेवक म्हणून तुम्ही वेगळं काय केलं? न, नागरिक अडचणी समजून घेणं, त्या सोडवण्यासाठी प्रभाव पद्धती राबवणं ही तुमची खासियत होती किंवा मी एक वेगळ्या प्रकारे काहीतरी हे केलं, तर त्यासाठी तुम्ही एक नेमकं वेगळं काय केलं आहे?
वेगळं असं आहे की माझा जो प्रभाग होता, प्रभाग क्रमांक दोन, त्या प्रभागाचं नाव होतं बुटी चौक म्हणून.
बरोबर. ओके. हम्म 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 हम्म.
आणि माझ्या प्रभागात जे समस्या होते त्याच्यात सर्वात मोठी समस्या होती की माझ्या प्रभागातील जो जुनी तहसीलचा जो रोड होता, जुनी तहसील ते नगरपालिकेचा तो रोड होता, तो जिल्हा परिषदमध्ये होता.
हा हा. हम्म हम्म हम्म
ते मी नगरपालिकेत हँडओव्हर करून घेतलं जिल्हा परिषदच्या इकडून. आणि तेव्हा जे स्थानिक आमदार होते त्यांच्याकडून सत्तर लाखाचे तिथं काम करून त्यांच्या माध्यमातून ते काम झालेले आहेत. आणि माझ्या न जे प्रभाग क्रमांक एक दोन तीन चार इथं जे पाण्याची समस्या होती, कारण की सिव्हिल लाईनचं एकच पाण्याची टाकी होती, तिथून ते पाणी जेव्हा इथं जेव्हा त्याची चार सेंटीमीटर लेवल झाल्यानंतरच तिकडं पाणी जायचं.
हम्म. बरोबर बरोबर. ते पाणी जायचं.
तर तो एक प्रॉब्लेम आमच्या भागात होता, कारण की आमचा भाग जो आहे उतार उंचा भाग आहे, पाणी खाली वर होत ते प्रेशर प्रे तो तो प्रे ते ते प्रेशर राहत नव्हतं.
बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. हा, दर्यापूरचा मोस्टली हा भाग, हा दर्यापूर, जुनी दर्यापूर एक म्हणजे हा. बरोबर.
त्याच्यामुळे मी जी मागणी केली नगरोत्थानच्या पावणे दोन कोटीतून आमच्या एरियामध्ये आम्ही पाण्याची टाकी बांधून घेतलेली आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि जे जे जिथं जिथं जुने पाईपलाईन होते ते बदलून घेतलेले आहे. ते एक समस्या राहिलेली आहे.
बरं.
रोडची समस्या झाली झालेली आहे आमची, ते मी माझ्या कारकिर्दीत करून घेतलेलं आहे. आणि एक मोठा विषय आहे की आमचा जो भाग आहे तो नदीला लागून आहे, तिथं ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनचा जो विषय आहे तो आम्ही मार्ग येणारे काही जसा निवडणुकीच्या नंतर आम्ही ते मार्गी लावू.
बरोबर. हो हो हो. ओके. तर अमोलजी, दर्यापुरातील सध्याची तीन महत्वाची नागरिक समस्या, आता तुम्ही नगरसेवक राहिलेले आहे, तर तुम्हाला आतापर्यंतच ज्या दर्यापूरच्या लोकांना ज्या ती सर्वात महत्वाच्या तीन महत्वाच्या नगर समस्या कोणत्या? नागरिक आज ज्या गोष्टी सर्वाधिक त्रासदायक वाटत आहे, जसं की कोणतेही असो, कचरा, रस्ते, नाली, सांडपाणी, तर तुम्हाला आता या दर्यापुरातली तीन सगळ्यात महत्वाच्या समस्या कोणत्या?
आता कसं आहे, नगरपालिकेची हदवाढ झालेली आहे, नगरसेवक वाढले आहेत.
बरोबर. बरोबर.
हदवाढ झाल्यानंतर नगरपालिकेचं असं आहे की न नगरपालिकेला पाहिजे बजेट, आणि त्या नगरपालिकेत सर्वात जास्त समस्या ते नवीन जे हदवाढ झालेली आहे त्या एरियात वाढणार आहे, कारण की तिथं जे सांडपाणी आहे त्याचं निराकरण तो काढणं जरुरी आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर.
त्याच्यासाठी त्या जे आपलं ते जे सांडपाणी आहे त्या सांडपाणीसाठी तुम्हाला एक तर गोटा गटार योजना राबवावं लागेल.
हम्म हम्म हम्म.
ते गटार योजना तुम्हाला शासनाच्या इकडून विशेष निधीमधून ते करता लागेल.
तर सांडपाण्याचा हा एक पहिला नंबरचा आपण तेव्हा त्याला एक घेऊ शकतो.
त्याच्या ते हा ते ते त्याच्यासोबत ते जर सॉल्व्ह झालं तर मग तुमचा आरोग्याचा विषय तिथं सॉल्व्ह होईल,
पहिला नंबर सांडपाण्याचा प्रॉब्लेम आहे दर्यापुरात. हम्म. अच्छा, म्हणजे दर्यापुरात सांडपाण्याचा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर आरोग्याचा हा ऑटोमॅटिकली प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
ऑटोमॅटिकली सॉल्व्ह होती.
बरोबर.
आणि हदवाढ झाल्यानंतर तिथं लाईटची व्यवस्था करायला लागेल, तिथं नवीन पोल तुम्हाला द्यायला लागेल, रस्ते करायला लागेल.
हम्म हम्म हम्म.
नाही
म्हणजे आपल्याला थोडाफार युद्ध म्हणजे याच्यावर पॉवरवर पण आपल्याला समस्यावर मार्ग काढावा लागेल.
जे हां जे नवीन जे वस्ती आहे, हदवाढ झालेली आहे, त्याच्याकडे जास्त लक्ष देण्याची सध्या गरज आहे.
हम्म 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 हम्म. बरोबर.
बाकी जे इतर जे आहे दर्यापुरात जेवढे ओपन स्पेस वगैरे आहे ते नगरपालिकेने आपल्या हे करून त्याच्यावर जिम वगैरे, ओपन जिम वगैरे असे काहीतरी गार्डन हे ज्येष्ठ नागरिकांसाठी बैठकाची व्यवस्था वगैरे अशी सर्व ही समस्या आहेत सध्या.
हम्म हम्म. बरोबर. तर अमोलजी, प्रशासकाचं काही वर्षापासून दर्यापुरात राज्य आहे, म्हणजे पूर्ण या पूर्ण नगर परिषद, पूर्ण जेवढ्या काही महानगरपालिका प्रशासकाचंच राज्य आहे त्या चार पाच वर्ष झाली. तर या प्रशासकाच्या कारणामुळे लोकांना आर्थिक निर म्हणजे म्हणजे अडथळे होत आहे, कोणत्याही कामाला काहीतरी त्याला तांत्रिक अडचण सांगून त्यांना लोकांना त्रास होत आहे. तर गेल्या तर याच्यावर लोक तुम्ही समस्या अडकून पडलेल्या आहे, या पूर्ण त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या अडकून पडलेल्या आहे, या गोष्टीवर तुम्ही कसे कसे बघाल आणि येणाऱ्या पिढीत तुम्ही त्या कशावर कशा समस्या सॉल्व्ह करणार?
कमीत कमी चार वर्ष होऊन राहिले सध्या नगरपालिकेवर प्रशासक आहे.
प्रशासक, बरोबर.
प्रशासक प्रशासक प्रशासकच्या पद्धतीनं काम करते आणि तिथं कसं आहे, जोपर्यंत तिथं नवीन बॉडी निवडून येत नाही त्यांचं वचक जोपर्यंत तिथं राहत नाहीच.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म.
मेन असते सभागृह, सभागृहातून जो विषय पास होते आणि त्याचे नगरसेवक आपल्या आपल्या प्रभागातली कामं आपल्या आपल्या पद्धतीनं करून घेतात.
हम्म हम्म. बरोबर.
त्याच्यात लोकांचे जे समस्या असतात त्या समस्या त्यांची समाधानी करणं हे नगरसेवकाचं कर्तव्य असते, तो त्यांचं प्रतिनिधित्व असते.
हम्म हम्म.
आणि हे करत असताना नगरपालिकेत प्रशासक आणि नगरसेवक हे दोन वेगवेगळ्या बाजू आहेत.
तर तुम्हाला काय वाटते, प्रशासक चांगलं की बॉडी चांगली? म्हणजे जे नगरसेवक, नगराध्यक्ष याच्यात याच्यात समतोल करण्यात म्हणजे तुम्हाला काय वाटते की बा हे असायला पाहिजे किंवा नसायला पाहिजे, की जे आता चार वर्षापासून चालू होतं ते व्यवस्थित आहे की काय? म्हणजे त्याच्यात कसं होणार, समोर काय होणार? जर समजा तुमची बॉडी जर बसली, नगरसेवक नगराध्यक्ष पूर्ण बॉडी बसली, तर दोघात कसं तुमचं ताळमेळ राहणार? तुम्हाला एक चांगला अनुभव आहे, तर कसं तुम्ही त्यात कसं बघाल?
कसं निवडणूक झाल्यानंतर अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि जे सभापती वगैरे असतात, नगरसेवक असतात, हे सभागृह जो सर्वसाधारण सभा जी असते तिथून कोणते विषय ठराव म्हणून पास होते आणि त्याच्यावर प्रशासनाले काम करावं लागते.
हम्म हम्म. बरोबर.
प्रशासनाले अध्यक्षच्या नंतर पूर्ण बॉडीचा त्याच्यावर वचक असते आणि हे वचक असताना ते ताळमेळ एकदम व्यवस्थित राहते, स्पीड राहते कामाला.
हम्म हम्म. म्हणजे कामाला स्पीड येईल.
त्याच्यामुळे निवडणूक होणं गरजेचे आहे. आणि जे प्रशासक आहे हे न्यायालयीन प्रकरणामुळे आतापर्यंत चार वर्ष झालेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
ते न्यायालयीन प्रकरण प्रकरण आता पूर्ण झालेलं आहे आणि ते झाल्यानंतर आता निवडणूक दोन चार महिन्यात लागतीलच.
तर नगर परिषदमध्ये काम करताना असलेले जे अडथळे आहे आणि याबद्दल जे अडथळे आलेले आहेत, म्हणजे जे लोकांचे जे अडथळे आहे, काही कामात अडथळे, काही तांत्रिक अडचणी असतात की त्या सहजासहजी पूर्णपणे होत नाही, तर यावर तुम्ही तुम्ही ते सॉल्व्ह केलेले आहे तुमच्या एरियात. तुम्ही त्या या तांत्रिक अडचणीवर तुम्ही काय शिकलात, म्हणजे तुम्ही एक तांत्रिक अडचणी सॉल्व्ह केल्या, लोक म्हणजे कुठं काही तांत्रिक अडचण होत्या तुम्ही सॉल्व्ह केलात, याच्याबद्दल तुम्ही आपल्या लोकांना काय सांगाल? तुम्ही कसे शिकलात, काय शिकलात, म्हणजे तुम्ही कसं सुरुवात केली या कामात?
कसं आहे, माझे वडील जे होते ते माझे नगराध्यक्ष होते आणि मी लहानपणापासून नगरपालिका फार जवळून पाहिलेली आहे.
हा, बरोबर बरोबर.
काम करण्याची पद्धत मला माहीत आहे, तिथं कसं करावं लागते.
हम्म हम्म हम्म
आणि काम करत असताना जे काही लोकांची समस्या असतात ते समस्या त्या समस्या ते ॲडजस्टमेंट करूनही करावं लागतात काही काही गोष्टी आणि काही काही नियमाला धरूनही करावं लागतात.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
अशा करून ते त्याच्यात जे अडचण आहे तर अडचण एवढी काही निर्माण होत नाही. तुम्ही व्यवस्थित ते सभागृहात मांडले, मुख्याधिकारीसोबत बोलले आणि ते जर तुमच्यात ते ताकद पाहिजे की ते तुम्ही त्या लोकांच्या कामाला प्राधान्य देऊन ते करून घ्या लागते तुम्हाला.
हम्म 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 हम्म
त्या लोकप्रतिनिधी त्यासाठीच लोक निवडून देतात किंवा त्या लोकांच्या समस्या ज्या आहेत ते त्यांचे निराकरण झाले पाहिजे.
बरोबर. हम्म हम्म ठीक आहे. म्हणजे आता आपण थोडा दुसऱ्या ट्रॅकवर जाऊया, कारण की जे राजकारण हे ते तर अमोलजी, आज अनेक तरुण आजकाल म्हणजे विशेष दर्यापुरात राजकारणात येत आहे. तुम्हाला काय वाटते की एक चांगला तरुण नेता असण्यासाठी नेमकी कोणती मूल्य आणि विचार आवश्यक असतात? म्हणजे एक जर समजा YuvaNeta आहे त्यांना काय सल्ला द्यायला देणार आणि त्याच्यात राजकारणात येण्यासाठी त्याच्यात तुम्हाला काय बघावं लागेल, त्याला काय करावं लागेल?
कसं आहे, आज जे युवा पिढी आहे त्यांनी राजकारणात या यायला पाहिजे, समोर जायला पाहिजे, कारण की ते आज गरज आहे राजकारणाची.
हम्म बरोबर बरोबर बरोबर.
राजकारणात येताना तुमचे विचार, तुम्ही एकनिष्ठता आणि त्याच्यानंतर तुमचं जे विचार आहे ते विचार तुम्ही जनतेपर्यंत तुमचे पोचले पाहिजेत, गेले पाहिजेत आणि निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यात असली पाहिजे आणि ते निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी करून घे घेतले पाहिजे.
हम्म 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 असली पाहिजे. बरोबर. करून घेत घेतली पाहिजे. बरोबर.
ते हे गोष्टी करत असताना असे त्या युवकांमध्ये ही गोष्ट असणं फार आवश्यक आहे.
एक YuvaNeta म्हणून त्याला शिक्षणाची गरज आहे.
राजकारण असा विषय आहे की राजकारणात शिक्षणाचा काही विषय नसते.
बरं.
राजकारणात तुम्हाला तुमच्या समाजासाठी आणि तुम्हाला जे त्यावेळेसचे दूरदृष्टिकोन ठेवून तुम्हाला जे लोकप्रतिनिधी तुम्ही लोक तुम्हाला नेमतात त्यासाठी तुम्हाला त्या गोष्टीचा तुम्हाला तिथं त्या शिक्षणाचा काही तिथं हे विषय नसते.
हम्म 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 तर अमोलजी, सेम युवा युवाबद्दलच, म्हणजे काही काही लोक फक्त प्रसिद्धीसाठी काम करतात आणि फोटो, व्हिडिओ आणि सोशल मीडियावर अपलोड करतात आणि पत्रकाद्वारे आपल्या बातम्या काहीतरी थोडेफार काही शुल्क देऊन पत्रकाद्वारे आपल्या बातम्या लावतात. या सगळ्या दृष्टिकोन या सगळ्या गोष्टीवर तुमचं काय मत?
आजच्या युगात कसं आहे, आजच्या युगात जी प्रसिद्धी आहे ती तुमच्या कामाची पाहिजेच, कारण की आज सर्व ऑटोमॅटिक असल्यामुळे त्यासाठी तुम्हाला प्रसिद्धीत राहणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर. हम्म गरजेचं आहे, बरोबर आहे.
आणि तुमचे रील्स जे तुम्ही काम करतात ते खरोखर ते काम तुमच्या जनतेपर्यंत गेले पाहिजेत.
हा हो
त्या कामाची तुमची प्रसिद्धी झालीच पाहिजे.
बरोबर,
प्रसिद्धी झाली तरच तुम्हाला लोक त्या दृष्टिकोनातून बघतात, तुमच्याकडे त्या लोकांचा दृष्टिकोन बदलते.
बदलते, बरोबर.
त्यासाठी जाहिरात करणं काही वावगे नाही.
काम बाजूला, प्रत्येक अँगलने फोटो घेऊन आणि त्यांचा त्याचा त्यावेळेचा व्हिडिओ बनवून अपलोड करणे, तर हे चुकीचं आहे की काय? म्हणजे कुठं कुठंतरी काही कामाची म्हणजे काहीतरी एक YuvaNeta म्हणून त्याला एक तुम्हाला काय वाटते की हे कसं करायला पाहिजे आणि काय?
हे कसं आहे, ज्याची त्याची पद्धत आहे काम करायची.
बरोबर बरोबर.
आपण कोणाला काही म्हणू नाही शकत की बा तुम्ही काय करू शकता, पण तुम लोकांचं त्या कामाबद्दल त्या त्या समोरचा जो व्यक्ती जो जो युवा युवा आहे जो तो काम करून राहिला, त्या कामात तो कि किती इंटरेस्ट आहे त्याचा, तो काम ते शेवटपर्यंत नेऊन राहिला का, ते सर्व ब बघायची दृष्टिकोन हे लोकांची त्याच्याकडे पाहिजे.
हम्म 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 बरोबर.
त्याच्यामुळेच तो कसा आहे की ते प्रसिद्धीचा एवढा मोठा विषय नसते.
हम्म हम्म
लोक लोकांना समज समजते, लोक बिलकुल हुशार आहेत, जनता हे फार सुज्ञ.
बरोबर बरोबर. हो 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 फार सुज्ञ आहे. अमोलजी, आपल्या दर्यापुरात छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा स्थानापनाचा मुद्दा अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. जागेच्या निवडी निवडी निवडणीवरूनही काही मतभेद झालेला आहे. प्रत्येक पक्षाचा काहीतरी असे मतभेद झालेला आहे किंवा जागे आणि प्रशासनासोबतही मतभेद झालेला आहे. तर या संपूर्ण विषयाकडे तुम्ही कसं पाहता आणि भविष्यात याबाबत काय ठोस पावले उचलता?
हा एक महत्त्वाचा विषय आहे, कारण की आपल्या दर्यापूर नगरीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवश्य आहे, तो झालाच पाहिजे.
बरोबर बरोबर.
ला मी शहर अध्यक्षपद घेतलं, त्याच्यानंतर मी पहिला निवेदन नगरपालिकेला मुख्याधिकारी यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी आणि पुतळ्यासाठी जागा आरक्षित करा आणि ती जागा नगरपालिकेच्या कार्यालयाला लगत असल्याची जागा आहे, अशी मी मागणी केली आणि प्रशासनाने त्याच्यावर कारवाई केलेली आहे.
हम्म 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 अच्छा हम्म. कुठे काहीतरी तांत्रिक अडचणी काही येत आहे की काय, कुठं म्हणजे जनता म्हणून त्याच्यात कोणत्या भावनेने आम्ही बघायला पाहिजे आणि काय समोर त्याचा रिझल्ट असेल?
ते आमची मानसिकता राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने एकच आहे की बा दर्यापूर शहरात नगरपालिका हे मध्यभागी आहे.
बरोबर.
मध्यभागी असल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर नगरपालिकेच्या प्रिमायसमध्ये झाला तर ते नगरपालिकेचा वैभव वाढणार आहे आणि जनतेला आणि त्या जे पुतळ्याचे जे काही नॉर्म्स आहेत, सत्तावीस प्रकारचे नॉर्म्स आहेत, ते शासनाला करायला फार सोपं झालं.
हम्म हम्म बरोबर. हम्म सोपं आहे. म्हणजे आम्ही अपेक्षा करू की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आपल्या दर्यापुरात स्थानापन्न होईल.
शंभर टक्के.
प्रश्न सेमच राय. तर दर्यापूर शहरात काही नवीन भाग हा प्रशासनात समाविष्ट होणार आहे, जसं की आपला साईनगर झाला आणि आणखीन खूप काही येणाऱ्या याच्यात काही भाग हा दर्यापुरात समाविष्ट होणार आहे. तर विशेष म्हणजे साईनगर परिस साईनगर परिसर, विशेष साईनगर परिसरमध्ये विशेष तिथे सांडपाण्याची व्यवस्था व्यवस्थापन या संदर्भात ना, नागरिकांना मोठ्या अडचणी आहे. म्हणजे एक जर भाग आपण जर विचार करतो म्हटलं तर एक एक बशी टाईप आपला एक दर्यापूर आहे, म्हणजे जो या भागाला साईनगर आहे आणि तो एक म्हणजे त्यांना अडचणी जात आहे, सांडपाण्याची खूप समस्या आहे. तर या समस्यावर तुम्ही कसे बघाल? जर तुमचं सरकार जर आलं म्हणजे तुम्ही याच्यावर काय उपाय योजना कशी हे करणार?
सर्वात मोठा मुद्दा हा आहे की जेव्हा हदवाढ होते, हदवाढ झाल्यानंतर शासनाला त्या नगरपालिकेला त्या हदवाढीचा जोही प्रस्ताव असते त्या प्रस्तावाचा निधी त्यांना द्यावा लागते.
बरोबर. हम्म हम्म बरोबर.
आज शासनाकडे शासनानं ते जेव्हा आम्ही जेव्हा येऊ तर आम्ही तशी प्रस्ताव त्या शासनाने पाठवून तो निधी आणण्याची ताकद ठेवू.
हम्म हम्म आपले जे आहे म्हणजे दर्यापूरचे खासदार, दर्यापूरचे आमदार यांनी पण या समस्येवर म्हणजे खूप प्रयत्न केला, म्हणजे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला, पण कुठेतरी तरी लोकांना या अडचणीचा सामना करावाच लागत आहे.
माझा मुद्दा तोच आहे की जेव्हा हदवाढ होते त्या हदवाढीच्या वेळेसच नगरपालिकेला तुम्हाला निधी द्यावा लागते, तेव्हाच ते हदवाढ होते.
हम्म
आता जे आपला भाग समाविष्ट आपल्या एरियात झालेला आहे, साईनगर किंवा इतर जे आजूबाजूचे भाग आहे, मोजे सर्वे नंबर जे जे ॲड झालेले आहे त्याच्या विकासासाठी तुम्हाला हदवाढचा जो निधी असते विशेष, तो निधी तुम्हाला शासनाकडून आणावा लागेल,
हम्म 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 म्हणजे आपल्याला शासनाकडून आपल्याला प्रयत्न करावे लागणार.
करा करावा लागेल. तसा प्रस्ताव माझ्या मते गेलेला आहे शासनाकडे, पण निधी सध्यापर्यंत आला नाही.
हम्म बरं अमोलजी, पर्यावरण आणि शाश्वत विकास आणि योजना, पर्यावरण शाश्वत आणि योजना, या पर्यावरण रक्षणासाठी झाडे किंवा प्लास्टिक बंदी या सगळे उपक्रम नगर परिषदद्वारे म्हणजे जेव्हा काही येतात काहीतरी भूमिका काही ना काही असतातच. तर या दर्यापूर गार्डन किंवा जिम, तर तुमची या समस्या किंवा समस्या किंवा आपण एक एक ऍडव्हान्टेज लोकांना आपण ऍडव्हान्टेज म्हणू शकतो त्या गोष्टीचा, तुम्ही कसे बघाल? म्हणजे आता जरी मोस्टली की सरकारने प्रत्येक एरियामध्ये गार्डन वगैरे दिलेलंच आहे, पण याच्या याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करणार? जर तुम्ही समोर जर पाऊल उचललं तर तुम्ही काय करणार?
याच्यात कसं आहे, थोडासा लोकांचाही अवेअरनेस पाहिजे आणि शासन प्रशासन आणि लोकप्रतिनिधी त्या पद्धतीनं काम करत असतात.
बरोबर. हम्म
असं नाही आहे की बा पर्यावरण वगैरे आहे, लोकांनाही ते समजायला पाहिजे की आपण प्लॅस्टिकचा यूज केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे.
हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर झाडे वगैरे हे जपलं पाहिजे, झाडं लावायला महत्त्व नाही आहे, ते झाडाला ज जपणं महत्त्वाचं आहे.
बरोबर. हम्म हम्म
हे सर्व गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे.
अमोलजी, आता प्रश्न तर आपल्याजवळ म्हणजे भरपूर आहे, प्रश्न कुठे संपणार नाही आहे, तरी आपण आता कुठेतरी स्टॉप घ्यायला पाहिजे. तरी या दर्यापूर कट्टाबद्दल आमच्या संपूर्ण टीमला तुम्ही एक काय संदेश द्याल?
मी आज हे स संदेश देणार आहोत की तुम्ही मला इथं बोलवलं, मान सन्मान दिला, बोलायची संधी दिली. मी माझ्या पक्षाच्या वतीनं और माझ्या परिवाराच्या वतीने तुमचे आभार मानतो.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.